हिंदवी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपल्या भागातील ताज्या आणि महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा तसेच आपल्या सर्व प्रकारच्या कार्यक्रमाचे युट्यूब लाईव्ह प्रेक्षेपण करण्यासाठी संपर्क सत्त्याण्णव बासष्ट पंचेचाळीस शहाण्णव अठ्ठ्याण्णव फक्त देवेंद्र फडणवीस ने मध्ये टाका लाट काय असती भावनिक देवेंद्र फडणवीस मला माहित होत हे गुंतवणार आहेत पण माझ्या मराठा समाजाला बी खात्री आहे आणि मी बी तेवढा कणखर आहे माझी मान जरी कापून नेली ना एक इंच सुद्धा हटत नाही बैठकीमध्ये ठराव वेळी काही जणांनी मत मांडलं की मोदी आणि अमित शहा ज्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत त्या ठिकाणी मराठा समाजाचे लोक सुद्धा जाऊन उमेदवारी याची माहिती नाही माहिती नाही मला पण मराठी काही करू शकत ना अधिकार आहे ना तुम्ही काही करू शकता ना सत्ता तुमच्या हातात आली तर तुम्ही तर बोर्ड काढे आमचे मान्य न्यायालयाने सांगितलं त्रास असतो रोखो करा तरीही गुन्हे दाखल केले मी काहीच करणार नव्हतो माझा पंधरावा दिवस होता त्या दिवशी मान्य न्यायालयानं बावीस तारखेला सांगितलं होतं की तेरा तारखेला पुढील सुनावणी होईल म्हणून मार्चला एका रात्रीत ॲडव्होकेट जनरल गृहमंत्र्यांनी उभा केली आणि ती तारीख तेवीसला घेतली सतरा तेराची हा अन्यायच परत एका बैठकीत ठराव झाला गुप्त ठराव याला दहा टक्के शिकारायला लावा नसता याला गुंतवा हाही ठराव झाला म्हणून ती प्रक्रिया झाली त्या दिवशी मला माहित होतं हे गुंतवणार आहे पण माझ्या मराठा समाजाला बी खात्री आहे आणि मी बी तेवढा कणखर आहे माझी मान जरी कापून नेली ना एक इंच सुद्धा हटत नाही पण भावनिक लाट काय असते ना देवेंद्र फडणवीसला बघा म्हणा सगळा सोपडा साप होईल उद्धव ठाकरे आणि शरद पवार आहेत असं वारंवार बोललं जातो ते कालच टीव्ही व्ही याच्यात बातमीत म्हणले ते काहीतरी त्यांचा लाईव्ह कार्यक्रम होता त्यात म्हणले शरद पवारला उभ्या आयुष्यात कुणी बोललं नस इतकं अंतरवालीत बोलले आणि आंतरवालीतला आंतर इकडचा रस्ता होता इकडे रस्ते पळून गेले तोंडाने तुम्हीच सांगा आता आंतरवालीत येऊन असं केलं इकडून तोंडाने तुम्हीच म्हणता की शरद पवार माग आहे माग पुढं काही नाही तुमची इडी काय ते लावलं माय माग तुम्ही आता ईडी काय देश या सायटी मी आहे मी आंतरवालीत येऊन बसलो लोक दाखाना जायच असं काय असलं की भेऊन पटकून दाखवण्या जा ऍडमिट वा पोट दुखा म्हणा मरगाड्या दुखतात म्हणा शिर तुटली म्हणा मगता येत नाही मला अटॅक येऊ शकतो हो बीपी ले तुम्हा मी डॉक्टरला सांगितलं मी नीट झालो मला जायचं म्हणजे त्यांना चौकशी करायला अडचण नाही आली पाहिजे इतका प्रामाणिक फक्त देवेंद्र फडणवीसने मला मध्ये टाका लाट काय असती भावनिक देवेंद्र फडणवीस साहेबांना